खंडेराव महाराज की जय. यळकोट यळकोट.
मालेगावच्या श्री क्षेत्र चंदनपुरी इथं खंडेराव महाराजांच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यात्रेनिमित्त मानाच्या पालखीची मिरवणूक आणि महापूजा संपन्न झाली. यात होणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीनं परिसर दुमदुमून गेला. राज्यभरातून मोठा जनसागर येणार असून पुढील 15 दिवस भाविकांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. सकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री दादाजी भुसे, भाजपचे सुरेश नाना निकम यांनी सपत्नीक पालखी पूजन आणि आरती करत भंडाऱ्याची उधळण करून यात्रेस प्रारंभ झाला. चंदनपुरी हे खंडेराव महाराजांच्या दुसऱ्या पत्नी बानुबाईचं माहेर. बानुबाईनं खंडेराव महाराजांची इथं सेवा केली आणि खंडेराव महाराज तिच्या प्रेमात पडले. बानू आणि खंडेरायाचं वास्तव असल्याच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून दरवर्षी चंदनपुरीच्या खंडेराव महाराजांच्या मंदिरात पौष पौर्णिमेच्या निमित्तानं यात्रेस सुरुवात होते. 15 दिवस हा यात्रोत्सव चालतो. यात्रेत ढोल ताशांच्या गजरात भंडाऱ्याची उधळण होते आणि अवघी चंदनपुरी खंडेराव महाराजांच्या आवाजानं दुमदुमून जाते. देवदेवतांच्या मुखवट्याची विधिवत पूजा होते. चंदनपुरीचा यात्रोत्सव हा पंचक्रोशीत प्रसिद्ध असून राज्यभरातून भाविक इथं हजेरी लावत असतात. तळी भरणं, नवस फेडणं, जागरण, गोंधळ यासह अनेक कार्यक्रमानं 15 दिवस परिसर दुमदुमून निघत असतो.
खंडेराव महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र अशा मालेगाव तालुक्यातल्या चंदनपुरी येथे दर सालाबादाप्रमाणे यात्रा संपन्न होत आहे. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेश नाना निकम आणि गावाचे सरपंच, ट्रस्टचे प्रमुख आणि सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतनं आलेले सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून या यात्रेचा शुभारंभ संपन्न झालेला आहे.
दादा, काय साकडं मागितलं, काय साकडं घातलं?
खंडेराव महाराजांच्या चरणी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रार्थना केलेली आहे. चालू वर्षाला अनेक भागामध्ये पाऊस कमी आहे आणि म्हणून शेतकरी बांधव अडचणीत आहेत.
शेतकरी बांधवांचं हे दुःख दूर होऊ दे, संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची प्रगती होऊ दे, आपल्या देशाची प्रगती होऊ दे, अशी खंडेराव महाराजांच्या चरणी आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केलेली आहे.
यात्रा म्हटले की खाऊ आणि खेळणीची दुकानं आलीच. खाऊ, पूजा साहित्यांची दुकानं आणि खेळणीच्या दुकानांनी परिसर अतिशय गच्च भरून जातो आणि याने यात्रेला अधिकच रंगत येते. तर यात्रोत्सवात चंदनपुरी भाविकांनी फुलून जाते.
श्री क्षेत्र चंदनपुरी दरवर्षी सालाबादाप्रमाणे पौष पौर्णिमा, शाकंभरी पौर्णिमा त्या दिवशी आमच्या खंडोबा महाराजांची यात्रोत्सव सुरू होत असतो. यात्रोत्सव हा 20 ते 25 दिवस चालत असतो व लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. महाराष्ट्रातूनच नव्हे तर परराज्यातून देखील भाविक दर्शनासाठी येत असतात, नवस्फूर्तीसाठी येत असतात. खंडोबा महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे चंदनपुरीसाठी बानुमातेचं माहेरगाव हे चंदनपुरी असून त्यानिमित्त खंडोबा महाराजांनी इथे वास्तव्य केलेले असल्यामुळे ही भूमी पावन झालेली आहे. त्या निमित्त इथे अहिल्यादेवी होळकर यांनी पुरातन खंडोबा महाराजांच्या मंदिरांची निर्मिती केलेली आहे आणि पूर्वीपासून इथे यात्रोत्सव चालत आलेला आहे.
कशा पद्धतीने यात्रेची तयारी करण्यात आली?
ग्रामपालिकेतर्फे यात्रेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. ग्रामपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्या व्यतिरिक्त अतिरिक्त कर्मचारी लावण्यात आलेले आहे, स्वयंसेवक लावण्यात आलेले आहेत. गावात साफसफाई स्वच्छता ठेवण्यात आलेली आहे, पथदीप लावण्यात आलेले आहेत, पाण्याची पिण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, शौचालय आहेत व इतर सर्व जसंही कोणाला काही अडचण आली तर त्यांनी ग्रामपालिकेशी संपर्क साधावा.
News bureau, KASMADE update, Malegaon.